निधी उपलब्ध नसताना एवढे मोठे प्रोजेक्ट्स का? rohit arya हा शिक्षण विभागाचा प्रोजेक्टचा contractor होता. तो प्रोजेक्ट त्याने व्याजाने पैसे काढून पूर्ण केल्याची माहिती आहे. मात्र 3 वर्ष त्याचं बिल निघत नसल्यामुळे तो हैराण होऊन आंदोलनाला बसला होता. हे आंदोलन चक्क तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक kesarkar यांच्या घरासमोर केलं जातं. मात्र त्याला पैसे मिळत नाही. अशा वेळेस अत्यंत चुकीची फिल्मी स्टाईल पद्धत तो अवलंबतो. तब्बल 17 ते 20 मुलांना ओलीस ठेवून यंत्रणेला धारेवर धरतो. माझे म्हणणे ऐकले नाही तर संपूर्ण जागा पेटवून देण्याची भाषा करतो. शेवटी पोलीस मुलांची सुटका करतात आणि चकमकीत त्याचा encounter होतो. अर्थात आर्याने अवलंबलेली पद्धत अत्यंत चुकीची असली तरी त्याच्या पैशाचं काय? त्याची बिलं पेंडिंग का ठेवली गेली? मागचे 3 वर्ष तो झगडत असताना त्याची दखल का घेतली गेली नाही? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी फेसबुक पोस्ट करत काही प्रश्न विचारलेत. पाहूयात ते काय म्हणतायत.
राज्यातील 17 निरागस मुलांना डांबून ठेवणारा हा rohit arya हा मनोरुग्ण असल्याचं शासनाने घोषित केलेलं आहे. खरं तर या शासनाची आणि हे बोलणाऱ्याची क्यू याविषयी वाटते. जर हा मनोरुग्ण होता तर याला शालेय संबंधित काम का दिलं? शालेय शिक्षण विभागाने यांच्याकडून इतर कामं का करून घेतली? आर्या हे सातत्याने सांगत होते की माझी थकबाकी मिळत नाही आणि थकबाकी मिळत नाही म्हणून जर म्हणजे त्याच्याकडे जे कामं होती ती PLC स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा योजनांचं काम त्याच्याकडे दिलं गेलं होतं. आणि मुंबई पोलीस सांगतायत की तो मनोरुग्ण होता, त्याचा encounter केल्यावर आज पोलिसांचं अभिनंदन की 17 मुलांना पुढील होणाऱ्या धोक्यापासून त्यांनी वाचवलं. पण हा मनोरुग्ण होता तर मग याला ही कामं देऊन ते जे म्हणत होता की माझी 2 कोटीची बिलं थकवली गेली, त्या पोटी त्यांनी या सगळ्या मुलांना ओलीस धरलं होतं. अरे, एकीकडे शेतकरी कर्जमुक्तीसाठी आत्महत्या करतात, कंत्राटदारांचे थकीत बिलं मिळत नाही म्हणून कंत्राटदार आत्महत्या करतो. आज शालेय शिक्षण विभागामध्ये थकीत बिलं मिळत नाहीत म्हणून हा rohit arya यांनी मुलांना ओलीस धरलं. चाललं काय राज्यात? या राज्यामध्ये अंधेरा नगरी चौपट राजा असंच सगळा कारभार दिसतोय. आणि यातून या ज्या घटना काही पुढे येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे हे शासनाच्या कधी लक्षात येईल? थोडी तरी लाज ठेवा राज्यकर्ते म्हणून. तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय? म्हणजे काय, झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही? तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का का करून घेतली? अरे कुणाशी बनवाबनवी करताय? कुठे पाप फेडाल तुम्ही? कुठे लपवताय सगळं? एकूणच राज्य हे आता खऱ्या अर्थानं एक कंगाल राज्य करून सोडलात तुम्ही आणि त्याची केलेली पापं लपवण्यासाठी दुसऱ्यावर पापाचं खापर फोडताय. हे आता महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे.
मात्र दुसरीकडे दीपक kesarkar यांनी आरोपाचं खंडन केलं असून आर्याचे बिल थकले नसल्याचं ते सांगतायत.
हे rohit arya हे स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्येच सर्वांनी काम करायला लागतं. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
kesarkar आरोपांचे खंडन करत असले तरी आर्या मागचे 3 वर्ष का आंदोलन करत होता हा प्रश्न आहे. मागे sangli देखील नळ पाणी योजनेचे कंत्राटदार हर्षद पाटील यांनी बिल थकल्यामुळे आत्महत्या केली होती. सरकारकडे बिल पास करायला निधीच नसल्याची ओरड आहे. मग निधी उपलब्ध नसताना एवढे मोठे प्रोजेक्ट्स का उभारले जात आहेत? जरी रोहित आर्याची पद्धत अत्यंत चुकीची आणि निषेधार्ह असली तरीही contractor ज्या आर्थिक विवंचनेतून आणि वैफल्यातून जात आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.